जनतेच्या इच्छा, आकांक्षा व स्वप्न पूर्ण करणारा आमदार म्हणून मंगेश चव्हाण यांचा महाराष्ट्रात नावलौकिक, मंत्री गिरीश महाजन यांचे गौरवोद्गार. चाळीसगाव ते पंढरपूर वारी उद्घाटन प्रसंगी विशेष विठाई एक्सप्रेस रेल्वेने चार हजार भाविक पंढरपूरकडे रवाना. चाळीसगाव प्रतिनिधी, दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस. आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकारलेला चाळीसगाव ते पंढरपूर वारी हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. पंढरपूर दर्शन हे प्रत्येकाचे स्वप्न असते. पांडुरंगाचे दर्शन घेण्याची आणि चंद्रभागेत स्नान करण्याची प्रत्येकाची इच्छा असते. चाळीसगावच्या जनतेची ही इच्छा, आकांक्षा व स्वप्न पूर्ण करण्याचे काम आमदार मंगेशदादा करत आहेत. त्यांच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांचा नावलौकिक सर्व महाराष्ट्रात आहे. मंगेशदादांच्या रूपाने चाळीसगाव तालुक्याला एक दिलदार आमदार लाभला आहे, असे गौरवोद्गार राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन विभागाचे मंत्री श्री गिरीश महाजन यांनी काढले. चाळीसगाव ते पंढरपूर विठाई एक्सप्रेस या विशेष रेल्वेच्या माध्यमातून चार हजाराहून अधिक भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी रवाना झाले. या वारीच्या प्रस्थान सोहळ्यास राज्याचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी पालखीला खांदा दिला, तसेच विशेष रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून पंढरपूरकडे रवाना केले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार, नाशिक भाजपाचे शहराध्यक्ष लक्ष्मण सावजी, जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे श्यामकांत सोनवणे, सरस्वती डेअरी संचालक मुकेश टेकवाणी यांच्यासह तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन पुढे म्हणाले की, आमदार मंगेश चव्हाण हे जरी माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी त्यांच्या अनेक कामांचा हेवा मला वाटतो. गेल्या अनेक वर्षांपासून मी देखील आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर येथे नियोजनात प्रत्यक्ष सहभागी होत असल्याने वारीचे महात्म्य जवळून अनुभवत आहे. पंढरपूरची वारी एक चांगला उपक्रम असून मी देखील माझ्या मतदारसंघातील वारकऱ्यांना पुढील आठवड्यात विशेष पंढरपूर दर्शन घडवणार आहे. खरोखर एक लोकप्रतिनिधी कसा असावा याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मंगेशदादा व त्यांचे काम आहे. समाजकार्यासाठी विठ्ठलाचा आशीर्वाद व गिरीश भाऊंची प्रेरणा वजा आमदार मंगेश चव्हाण लोकप्रतिनिधी या नात्याने विकास कामे होत राहतील, मात्र पंढरपूर येथे जाऊन श्री विठ्ठलाचे दर्शन वारकऱ्यांना घडवून आणणे ही माझ्यासाठी जीवनात महत्त्वाची बाब असल्याची भावना आमदार मंगेश चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली. तालुक्यातील मायबाप जनतेच्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. ही वारी ही कुटुंबाची वारी आहे.
मोबाईल बाजूला घ्या दादा, थोडा मोबाईल बाजूला घ्या.
वारकऱ्यांना पांडुरंगाचे दर्शन घडवून आणणे ही सेवा असून या सेवेतूनच खरे विठ्ठलाचे दर्शन होते, असे आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितले.
आलं का तुझा अंधार आला, लाईट आला. तुम्ही मदत करत नाही, मग आम्ही काय येणार नाही का?
ज्यांच्या मार्गदर्शनातून व प्रेरणेतून मला कामाची ऊर्जा मिळते ते राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांची पाठीवरील कौतुकाची थाप निश्चितच मोलाची असून त्यांच्या पाठबळामुळे हे सर्व शक्य होत आहे. या आषाढी एकादशीला पंढरपूर येथे वारकऱ्यांच्या नियोजनासाठी सलग सतरा तास गिरीशभाऊ महाजन उभे होते. ही दैवी शक्तीच आहे. समाजकार्याचे बळ मला श्री विठ्ठलाच्या आशीर्वादाने व गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रेरणेने मिळते, असे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी यावेळी सांगितले. खासदार स्मिताताई वाघ यांनी वारकऱ्यांना वारीसाठी शुभेच्छा दिल्या. चाळीसगावच्या वारीचा उपक्रम निश्चितच आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे वेगळेपण दाखवणारा आहे. चाळीसगाव मतदारसंघातील नागरिक खरोखरच भाग्यवान आहेत. त्यांना आमदार मंगेशदादांच्या रूपाने कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी लाभला आहे, असेही त्यांनी शेवटी बोलताना सांगितले. जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार यांनी दिलेला शब्द पाळणारा आमदार म्हणून मंगेशदादांना ओळखले जाते. जळगाव भाग्यवान आहेत की त्यांना असा आमदार मिळाला. एक वारकरी पुत्रच अशा पद्धतीने काम करू शकतो. विठ्ठलाचा आशीर्वाद व सर्वसामान्य चाळीसगावकर यांची साथ मंगेशदादांना आहे, तोपर्यंत त्यांचे स्थान कोणीही हटवू शकत नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले. पंढरपूर येथे चाळीसगाव मतदारसंघातून गेलेल्या चार हजार भाविकांच्या दोन वेळा जेवणाची व्यवस्था श्री शनी महाराज मठ येथे करण्यात आली आहे. चाळीसगावमधून पंढरपूरला जाताना व पंढरपूरहून चाळीसगावला येताना रेल्वेमध्ये जवळपास बारा हजार पाणी बॉटल्स, औषधोपचार पेटी आदी अत्यावश्यक सोयी सुविधा आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. भाविकांची वारी सुखकर व निरोगी व्हावी यासाठी संपूर्ण काळजी घेण्यासाठी गेल्या एक महिन्यापासून भाजपा कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत.